बघा आम्ही दादा आणि मी. हा गेटवे इंडिया, इकडे ताज हॉटेल, ओबरॉय हॉटेल. दिसत नाही, चमकतोय इकडे. हे बघा असं खूप सारं. आता जास्त काही बोलत नाही या व्हिडिओमध्ये, नाहीतर तुम्ही म्हणसाल दादाची बोलती बंद झाली काय. तसं काय नाही, जरा हे वाटतंय ना, त्यामुळं बोले ना, बाकी काय नाही. आणि ऊन खूप सुरू झालंय. दादा पण तिकडं फोटो काढतोय, कॅपवाला आहे. तिकडं कॅमेरा केला की चमकतोय, दिसत नाही व्यवस्थित. खरंच दादानं खूप आपल्याला एन्जॉयमेंट दिली आहे. खूप मस्त फिरवलंय, खूप मस्त असं आम्ही फिरतोय, आणखीन फिरतोय. पर मी जरा जास्त बोले ना बरं काय, तुम्हाला वाटेल दादा बाहेर गेला आणि मुका झाला की काय, तसं काय नाही. इकडं जरा वेगळं वाटतंय ना. बघा बोटी किती आहेत समुद्रात, बघा भरपूर, कुठे नजर पडेल तिकडे भरपूर. काय दिसना व्यवस्थित.
Gateway of India.
Gateway India हे आता रिनोव्हेशन चालू आहे बहुतेक ना,
असं वाटतं.
त्यामुळंच तर ते लावलंय का. फॉरेनर वगैरे खूप आहेत बरं काय, पण मग आपल्याला कुठं इंग्लिश येते त्यांच्या संग बोलायला, त्यामुळं आपण गप्प असायचं. बघा बापरे, धूम मचायला दिसलं ना. चालू आहे, आम्ही फिरतोय आता इकडून तिकडे मस्तपैकी. खूप खूप काही ठिकाणं दाखवले दादाने, पण व्हिडिओ नाही केला आम्ही त्यावेळेस. गाडीतून वगैरे चालूच होतं आमचं ते बघणं. बघा फॉरेनर दाखवतो तुम्हाला, गोरी मेम साहेब दिसले काय? दादा ब्राईटनेसच कमी केलता, त्यामुळं त्यामध्ये काही दिसतच नव्हतं. आता दादाचं पण व्यवस्थित दिसतोय. फोटो काढायचंय का व्हिडिओ? फोटो काढायचा. व्हिडिओ चालू झालाय, व्हिडिओ आहे ते, फोटो नव्हे.
हा हा फोटो आहे. दादा आणि मी फोटो वगैरे काढतोय मस्तपैकी, व्हिडिओ पण काढतोय, फोटो पण काढतोय. आता इकडे मस्त सीन आहे, पर ते काही दिसेना. जाऊ द्या, जेवढा दिसतंय तेवढं बघायचं. राहणार खुश, फिरणार करणार मौज मजा मस्तपैकी. बसलो असतो आम्ही इथे, पण ऊन लय आहे त्यामुळं नाही बसणार. बघा ताज हॉटेल आता किती वेळेस दाखवलोय काय माहित नाही, बोलत बोलत दाखवत असतोय एखाद्या वेळेस जास्त चुकून माकून. हम्म आता काय आहे आपलं, हा टच करा, निघाल दादाना फोटो. आता मला पण फोटोज काढायचे आहेत. आता व्हिडिओ स्टॉप करतोय मी इथे, पुन्हा दुसरा बघू पुढचा आम्ही कुठं जाऊ तिथला असेल व्हिडिओ. आता फोटो.